मालेगाव महापालिकेमध्ये टिपू सुलतानाचा फोटो लावून त्याचा उदो उदो करण्याचा प्रयत्न काही प्रवृत्तीकडून केला जातोय. ज्यांचं चरित्र वादग्रस्त आहे अशा लोकांचा फोटो लावून अशा पद्धतीनं उदो उदो करणं याचं समर्थन कोणीही करू नये, हे चुकीचं आहे. या देशामध्ये ज्यांनी या देशाचं रक्षण केलं, देशासाठी ज्यांनी बलिदान दिलं आणि स्वराज्यांची ज्याची निर्मिती केली अशांचा उदो उदो आणि जय जयकार झाला पाहिजे. परंतु देशवासियांवर अन्याय करणं, ज्यांचं चरित्र वादग्रस्त होतं, ज्यांनी अनेकांना त्रास दिला, अशांचा उदो उदो या देशामध्ये कधीही सहन केला जाणार नाही. मालेगाव महापालिकेमध्ये जो प्रकार घडला तो अतिशय निंदनीय आहे. दुर्दैवानं गेल्या काही वर्षांपासून औरंगजेब फॅन क्लबची प्रवृत्ती वाढत झाली आहे आणि याच प्रवृत्तीच्या माध्यमातून अशा पद्धतीनं टिपू सुलतानाचा उदो उदो करण्याचा प्रकार मालेगावमध्ये होतोय.